छत्रपती शिवाजी महाराज की जय. हत्तीज गावातील दारू बंद. हत्तीज गावातील दारू बंद. पोलीस पाटलावर कारवाई. पोलीस पाटलावरती कारवाई.
वैराग व हत्तीज परिसरातील वाढत्या अवैध दारू विक्री विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस नागेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. जवळगाव व हत्तीज परिसरातील महिलांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अवैध धंद्यांवर कठोर कारवाईची मागणी केली. नागेश चव्हाण यांनी सांगितले की अवैध दारू विक्रीमुळे तरुण पिढी आणि कुटुंबांवर गंभीर परिणाम होत असून अनेक तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नाही. बीट अंमलदार व पोलीस पाटील यांच्यावर कारवाई, विशेष पथकाची नियुक्ती, पुनरावृत्ती झाल्यास मकोका अंतर्गत कारवाई. महिलांची लक्षणीय उपस्थिती हे आंदोलनाचे वैशिष्ट्य ठरले असून नागरिकांनी ही जनहिताची लढाई असून तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली. नागेश चव्हाण यांनी स्पष्ट केले की अवैध दारू विक्री पूर्णपणे बंद होईपर्यंत लढा सुरूच राहील.
मी नागेश मनु चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस. आम्ही मागील 2 वर्षापासून हत्तीच्या गावातील दारूबंदीसाठी वारंवार आम्ही वैराग पोलीस स्टेशन असेल, SP office असेल, इतर शासकीय ऑफिसला पण आम्ही निवेदन देऊन पण अजून ते धंदे जशा तसे चालू आहेत. मागील वर्षी ज्या टायमाला वैराग पोलीस स्टेशनला बहिर साहेब म्हणून आम्हाला API होते, त्या टायमाला बहिर साहेबांनी हत्तीचे गाव दत्तक घेतलेलं होतं. ज्या टायमाला गाव दत्तक घेतलं त्या टायमाला एक 3-4 महिने ती दारू पूर्णपणे बंद झाली. परंतु जशीच बहिर साहेबांची बदली झाली, बदली झाल्यापासून नवीन जे API आले ते आल्यापासून ते धंदे परत त्याच्यापेक्षा जोमाने चालू आहेत. तर आमची आज आपल्या माध्यमातून अशी मागणी आहे की जोपर्यंत ते धंदे पूर्णपणे बंद होणार नाहीत आणि माझ्या माता भगिनीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे माझं आंदोलन मी कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे. आज हे आंदोलन करत असताना आम्ही आज मला व्हॉट्सअपवरती माझ्या तुम्हाला दाखवतो मी, माझ्या व्हॉट्सअपवरती मला धमकीचे मेसेज येतात, अन्य नंबरवरून फोन येतात की तुला बघून घेतो, तू आंदोलन कसं करतो. तर माझं या निवेदनाच्या माध्यमातून आपलं एक सांगणं आहे की बाबा मागील आम्ही ज्या टायमाला 17 तारखेला निवेदन दिलं त्याच्यानंतर वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे बीट अंमलदार आहेत त्यांनी ज्या टायमाला कारवाईला आले, वैराग पोलीस स्टेशनची जी काय टीम येते त्या टायमाला कारवाईला आल्यानंतर त्यांना काहीच मुद्देमाल सापडत नाही. परंतु जर SP ऑफिसची टीम आली तर त्यांना मुद्देमाल सापडतो. याचा अर्थ असा आहे की वैराग पोलीस स्टेशनचे जे काही बीट अंमलदार आहेत आणि गावचे पोलीस पाटील आहेत हे याच्यामध्ये सामील आहेत. कारण जर वैराग पोलीस स्टेशनची टीम येत असेल तर गावचा पोलीस पाटील त्यांना सांगतो की बा आज कारवाई होणार आहे, तर तुम्ही जे काही माल असेल ते लपवून ठेवा, आणि त्या अनुषंगाने ते माल लपवून ठेवतात. आणि माल लपवल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचं वैराग पोलीस स्टेशन टीम आल्यानंतर कोणालाही काय सापडत नाही. पण SP ऑफिसची टीम आल्यानंतर त्यांना पूर्ण बॉक्स ना बॉक्स माल सापडतात. तर आमचं या माध्यमातून आम्हाला सांगणं आहे की याला जे बीट अंमलदार आहे तो आम्हाला सस्पेंड पाहिजे, कारण तुम्ही जर कारवाई दाखवताय किंवा आम्ही कारवाई केली, तुम्हाला माल मिळालाय, तर याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी दारू विक्री चालूच आहे. जर दारू विक्री बंद असते तर तुम्हाला माल कसं काय मिळाला असता? असं तुम्ही आम्हाला सांगता की आम्हाला माल मिळालाय, तर माल मिळालाय तर मग आमची मागणी आहे की तो जो बीट अंमलदार आहे, जे कोण वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड करा. जोपर्यंत तुम्ही यांच्यावर कारवाई करणार नाहीत, पोलीस पाटीलवरती कारवाई करणार नाहीत आणि माझ्या माता भगिनींना न्याय देणार नाहीत, तोपर्यंत मी माझं आंदोलन कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
आतापर्यंत निवेदन कोणा कोणाला दिलं?
आतापर्यंत आम्ही निवेदन तुम्हाला सांगतो, सोलापूर SP ऑफिसला दिलेलं आहे, वैराग पोलीस स्टेशन दिलेलं आहे, तहसीलला दिलेलं आहे, त्याच्यानंतर पुणे विभागीय आयुक्तालयाला दिलेलं आहे, बंड गार्डन पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. त्याच्यानंतर मेल मी सगळ्यांनाच केले आहेत, मुख्यमंत्री साहेबांना मेल केलेला आहे, पण याच्यावरती कुठल्याही ठोस कारवाई झालेली नाहीये.
आम्ही सकाळी 5 वाजता उठून आले गावावरून आंदोलनासाठी. दारूचा धंदा बंद व्हायला पाहिजे, दारूचा धंदा बंद व्हायला पाहिजे. गेल्या वर्षी पण आम्ही असंच केलं होतं. गेल्या वर्षी थोड्यापुरतं बंद झाला, पण अजून बंद परत चालू झाला. म्हणजे किती जणांचे संसार उद्ध्वस्त व्हायला लागले गावामध्ये. पण आमचे पण संसार, लहान लहान लेकरं आहेत आमचे, पण दारूचा धंदा तरी बंद व्हायला पाहिजे. जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत असंच आंदोलन चालू राहील असं आम्हाला वाटतं सगळ्यांना.